नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि सगळ्या व्हिडिओचा आनंदसुद्धा तुम्हाला घेता येईल. तर आता मित्रांनो, आजच्या भागात आपण ह्या असं पाहणार आहोत की इकडे आता अचानकपणे लग्न पार पडलेल्या वेळीच तिकडे आता जीवा आणि नंदिनी आलेले असतात आणि जीवाला आणि नंदिनीला पाहून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. कोणालाच कळत नसतं की आता नेमकं बोलायचं तरी काय आणि आता इथे घडणार तरी काय. तर आता इकडे नंदिनी आणि जीवा आल्याबरोबर लगेचच काव्या आणि पार्थ दोघंही उठून उभे राहतात. त्याबरोबर आता इकडे काव्या आणि पार्थला हे असं एकत्र बघून नंदिनी आणि जीवाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता दोघंही पुढे येतात आणि एकमेकाच्या पुढ्यात उभे राहतात. आता काव्या तर जीवाच्या नजरेला नजरसुद्धा मिळवत नसते. तर इकडे नंदिनी ही पार्थकडे बघते आणि पार्थला विचारते, हे सगळं काय आहे पार्थ? मी आले नाही म्हणून तुम्ही साधी माझी वाटही पाहिली नाही. तुमचं लग्न तुम्ही काव्याबरोबर? त्याबरोबर लगेच नंदिनी पुढे शी असं म्हणत असते. तर लगेच काव्या ही तिकडनं पळत तिच्या रूमकडे निघून जाते. त्याबरोबर लगेच नंदिनी म्हणते, पार्थ इतकाही विश्वास नाही ठेवावा वाटला तुम्हाला मला? इतके दिवसापासून ओळखत होतो ना आपण एकमेकाला, तरीसुद्धा तुम्ही असे कसे वागू शकता पार्थ? का केलं ते सगळं? का केलं तुम्ही काव्याबरोबर लग्न? मला प्रश्नांची उत्तरं हवी आहेत पार्थ, असे गप्प उभे राहू नका प्लीज, काहीतरी बोला पार्थ, बोला, का वागलात माझ्याशी असं? असं आता नंदिनी विचारत असते आणि ती ढसाढसा रडत असते. मग तिला समजावण्याकरिता, आधार देण्याकरिता तिची आई आणि वडील दोघंही पुढे आलेले असतात. त्याबरोबर आता इकडे कोणाचंही आपल्यावरती लक्ष नाही हे लक्षात येताच जीवा काव्याच्या पाठोपाठ तिच्या खोलीत आलेला असतो आणि त्याचा खूप जास्त संताप झालेला असतो, त्याला राग आलेला असतो. काव्याने पार्थबरोबर लग्न केल्यामुळे तो काव्यावरती खूप चिडलेला असतो. तो काव्याला म्हणत असतो, काव्या का वागलीस असं माझ्याशी? का फसवणूक केलीस माझी? जर तुझं नव्हतं माझ्यावर प्रेम, नव्हतं माझ्याशी लग्न करायचं, तर मला तसं स्पष्ट सांगायचं होतंस. सोडून दिलं असतं मी तुला, नसतो राहिलो तुझ्याबरोबर, नसता त्रास दिला. हे असं वागायची काय गरज होती? अगं यामुळे तुझ्याही बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि माझंही. शी. त्याबरोबर काव्या म्हणत असते, गप्प बस जीवा, कळतंय तुला तू काय बोलतोयस ते? मी माझ्याच बहिणीच्या नवऱ्याशी, कळतं तुला काय बोलतोयस तू ते? इथे काय घडलं ना ती परिस्थिती तुला अजून माहीत नाही आहे, त्यामुळे हे असलं काहीतरी फालतू बडबडत बसलायस तू.
तुला काय वाटतं रे, हे सगळं करताना मी आणि पार्थ आम्ही दोघं आनंद होतो? आ बोल ना, आनंदी होतो आम्ही? त्याबरोबर जीवा म्हणतो, ए उगाच आता खोटी नाटकं करू नकोसा माझ्यासमोर, मला माहीत आहे हे सगळं तूच घडवून आणलं होतंस, तुलाच माझ्याबरोबर राहायचं नव्हतं, लग्न करायचं नव्हतं माझ्याबरोबर, म्हणून तू मुद्दाम हे सगळं केलंस, माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक केलंस तू माझ्या भावापर्यंत पोहोचण्याकरिता. त्याबरोबर लगेच इकडे काव्या त्याला म्हणायला लागते बास, आणि मग ती आता जीवावरती हात उचलत असते. त्याबरोबर जीवा तिचा हात पकडतो आणि म्हणतो, हा अधिकार गमावलायस तू, हात लावायचा नाही या मला, लांब राहायचं माझ्यापासून, मिसेस काव्या पार्थ देशमुख. त्याबरोबर आता काव्या ही जीवाला म्हणत असते, जीवा थांब, उगाचच्या उगाच कसलेही निष्कर्ष काढू नकोस, तुला माहिती होतं मला लग्न वगैरे करण्यात काहीच रस नव्हता, म्हणूनच आपण आपल्याबद्दल घरात बोललो नव्हतो ना. अरे मला IAS बनायचं होतं, तुला माहिती आहे इथे काय घडलंय? नाही ना, मग आता ऐक. आणि मग ती सांगायला लागते की ज्यावेळेस नंदिनीताई गायब झाली हे सगळ्या लोकांना कळलं, त्यावेळेस लोकांनी तमाशा करायला सुरुवात केली. आईबाबांना मारण्याकरिता इथे लोकांनी काठ्या आणल्या होत्या, तर आईच्या, मावशीच्या, आजीच्या, मामीच्या तोंडाला काळं फासण्यासाठी लोकांनी हाताला काळं लावलं होतं, बायका काळं फासायला तयार होत्या त्यांच्या. हे सगळं घडू नये ना म्हणून आम्हाला दोघांनाही हा निर्णय घ्यावा लागला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझा सगळ्यात जास्त जीव तुझ्या आईवर आहे ना, तुझ्या त्याच आईवरती इथून बाहेर पडत असताना एका माणसाने काचेची बाटली फेकून मारली, त्यामुळे तुझ्या आईच्या डोक्यातून रक्त आलं. खोटं वाटत असेल ना तर जाताना बघ तुझ्या आईच्या डोक्यावरती पट्टी लावलेली आहे अजूनही, कळलं? म्हणून मला आणि पार्थला हा निर्णय घ्यावा लागला. आणि काय म्हणतोयस रे तू, मला काय सांगतोयस? तू कुठे होतास सांग ना, कुठे होतास तू? ज्या वेळेस मला तुझी सर्वात जास्त गरज होती त्यावेळेस तू बरोबर गायब होतास. त्यावर जीवा सांगत असतो, ओ मी गायब होतो, कुठे होतो मी माहीत आहे तुला? त्याबरोबर काव्या म्हणत असते, कुठे होतास तू सांग ना, जर तुला सांगण्यासारखं तू ठिकाणी होतास, तू सांगण्यासारखं काम केलंयस तर बोल. उगाचच्या उगाच दुसऱ्याला दोष देणं आणि दुसऱ्याच्या माथ्यावर आपल्या चुकीचं खापर फोडणं सोडून दे जीवा. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, मी माझ्या चुकीचं खापर फोडतोय की तू उगाचच आरडाओरडा करून आपला खोटारडेपणा लपवण्याचा प्रयत्न करतेस ना, त्या गोष्टीचा एकदा विचार कर काव्या. मी काही खोटारडेपणाने वागलेलो नाहीये, उलट मी नंदिनीला इथपर्यंत सुखरूप घेऊन आलोय. माहिती आहे तुला रस्त्यात काय घडलं होतं? एका दीपक नावाच्या फालतू मुलाने तिचा किडनॅप केला होता आणि तो जबरदस्तीने तिच्याशी लग्न करत होता. तिथं जाऊन तिला त्याच्याशी मारामाऱ्या करून सोडवून आणलंय मी इथपर्यंत. का? तर दादाचं आणि नंदिनीचं लग्न व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडावं आणि त्यानंतर आपलं लग्न होऊ शकावं ना, ह्यासाठी. बघतेस माझी अवस्था काय झाली आहे, लागलंय मला, पण तरीसुद्धा मी इथे पोहोचलो नंदिनीला घेऊन. का? कारण तिचं लग्न व्हावं म्हणून. आणि तू काय केलंस काव्या? त्याबरोबर काव्या म्हणत असते, काय हे एवढं सगळं घडलंय जीवा? त्याबरोबर जीवा म्हणतो, प्लीज आ प्लीज, उगाच माझी खोटी खोटी काळजी दाखवण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे. आणि एवढं वाटतं ना तुला, मग का का सगळ्यांना नाही थांबवून ठेवलंस, बोल ना. त्याबरोबर काव्या म्हणत असते, थांबवून ठेवण्याची परिस्थिती नव्हती जीवा, परिस्थिती हाताबाहेर गेली होती. आणि प्लीज विश्वास ठेव माझ्यावर, आम्ही हे लग्न फक्त लोकांना दाखवण्यापुरती दिखाव्यासाठी केलं आहे, हे लग्न नाही मानत मी. त्याबरोबर लगेच जीवा म्हणतो, हो ना, नाही मानत ना तू लग्न, मग जे मी सांगेन ते करायला तयार आहेस? मी सांगेन ते करशील? बोल काव्या. त्याबरोबर काव्या एकही क्षणाचा वेळ न घेता त्याला सांगते, हो तू जे सांगशील ते मी करायला तयार आहे. मग जीवा काव्याला सांगतो, तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढ आणि टाकून दे, तू हे लग्न वगैरे मानत नाहीस ना, मग मंगळसूत्र घालण्याची तुला काहीच गरज नाही आहे. आता मात्र काव्या आपलं मंगळसूत्र पकडते आणि दोन क्षण वाट पाहते आणि त्यानंतर ती लगेच जीवाला सांगते, नाही जीवा, मी असं काही करू शकत नाही. जर आज मी असं केलं तर बाहेर जे वातावरण आत्ता कुठे शांत झालं आहे ते आणखीन जास्त चिघळेल आणि इथे प्रॉब्लेम क्रिएट होतील, आपण इथून बाहेर पडूच शकणार नाही, आमच्या घराची वाटोळी होईल, हे गाव उद्ध्वस्त होईल. त्याबरोबर जीवा म्हणतो, खोटं खोटं सगळं खोटं, तुला हेच हवं होतं. त्याबरोबर दुसरीकडे आता रम्या ही मंडपामध्ये पोहोचलेली असते, तिला इथे काय घडलंय काय नाही हे सगळं माहीतच नसतं. आता जर खरं बघायला गेलं तर नंदिनी मंडपातून निघून गेल्याच्या नंतर रम्याला पार्थची बायको होण्याचा खूप चांगला चान्स होता आणि त्याशिवाय तिला मोठेपणसुद्धा मिळालं असतं की काव्याला आणि तिच्या घरच्यांना वाचवण्याकरिता रम्याने हे पाऊल उचललं. सगळ्यांना उलट तिचा गर्व वाटला असता, पण मूर्ख रम्या त्याच वेळीस बरोबर कुठेतरी बाहेर गेली होती. आता इकडे रम्या आल्याबरोबर आत्या तिला बाजूला घेते आणि तिच्या एक खणखणून मुस्काटात लगावून देते. आता मात्र रम्याचे छान ताडकन डोळे उघडलेले असतात. आता रम्या विचारते, मम्मा हे काय करतेस? त्यावर लगेच रम्याला आई म्हणत असते, मी काय करते? अगं मूर्ख मुली, मला हा प्रश्न विचारण्यापेक्षा जरा स्वतःच्या जीवाला विचार, स्वतः काय वागते असते, कळतंय का तुला आज तू काय वागली असते? अगं आज तू इथून निघून गेल्यामुळे इथे किती प्रॉब्लेम झालेत. आज जर तू इथे मंडपात वेळेवर हजर असतीस ना तर आज ह्या काव्याचं पार्थ बरोबर लग्न झालंय, त्याच्याऐवजी तुझं लग्न लागलं असतं पार्थ बरोबर. त्यावर नंदिनी न येता काव्याचं लग्न कसं लागलं, नंदिनीबरोबर लग्न व्हायचं होतं ना, असं ती विचारायला लागते. त्याबरोबर लगेच आत्या तेच सांगायला लागते. ती म्हणते, तेच नंदिनी ऐन वेळेवर मंडपातून गायब होती, तिला कोणीतरी किडनॅप केलं होतं की ती कुणाबरोबर तरी पळून गेली होती, म्हणूनच या गावकऱ्यांनी जबरदस्तीने पार्थचं लग्न त्या काव्याबरोबर, त्या नंदिनीच्या धाकट्या बहिणीबरोबर लावून दिलं. पण जर मंडपात तू हजर असतीस तर मग आपण सर्वांच्या समोर बोलू शकलो असतो की नको, काव्याचं लग्न पार्थबरोबर लावण्याची गरज नाही, तर माझी मुलगी रम्या हिचं लग्न मी पार्थबरोबर लावून देते असं म्हटल्यामुळे लोकांना आपल्याबद्दल आदर वाटला असता, लोकांना वाटलं असतं की तू स्वतःच्या जीवाची बळी देत आहेस त्या काव्याला वाचवण्यासाठी, या नंदिनीच्या कुटुंबाला सुखरूप ठेवण्यासाठी. पण खरं कोणालाच कळलं नसतं. पण तू मूर्ख आहेस ना, वेळेवर हजर राहता येत नाही, तुला जेव्हा गरज असते बरोबर तेव्हाच कुठेतरी तडमडायला जायचं असतं.
मूर्ख आहेस का गं तू, कशाला गेली होतीस आणि कुठे गेली होतीस, ताबडतोब सांग मला. त्याबरोबर लगेचच आता इथे मूर्ख रम्या सांगायला सुरुवात करते, अगं आई ते तू त्या पार्थला आणि नंदिनीला आशीर्वाद देत होतीस ना, मग मला वाटलं की तू त्यांचं लग्न स्वीकारलंस आणि मी म्हणून रागारागात तिकडनं निघून गेले. आता इकडे दुसरीकडे मात्र नंदिनी खूप जास्त चिडलेली असते आणि नंदिनी पार्थला विचारत असते, बोला पार्थ, का वागला तसं, का माझ्या बहिणीशी लग्न केलं, तुम्हाला वाटलं नाही का माझी वाट पाहावी, तुम्हाला वाटलं नाही का मला शोधायला यावं. आता पार्थ निरुत्तर असतो. नंदिनी खाली गुडघ्यांवर बसून जोर जोरात आक्रोश करत असते, रडत असते, ओरडत असते, माझं सगळं आयुष्य खराब झालं, माझ्या आयुष्याची माती झाली, बरबादी झाली, असं सगळं तिचं सुरू असतं. त्याबरोबर तिचे आईबाबा तिच्याकडे येतात आणि तिला आधार देण्याचा प्रयत्न करतात. ते आईबाबांना म्हणते, प्लीज नका जवळ येऊ आईबाबा माझ्या, का वागलात तुम्ही असं, अहो तुम्ही तर मला लहानाचं मोठं केलंय, जन्माला घातलंय, तुम्हाला माझ्यावर विश्वास नव्हता, तुम्हाला वाटलं मी पळून जाईन. त्याबरोबर लगेचच यशवंतराव पुढे येत म्हणतात, आता वातावरण खूपच जास्त चिघळतंय आणि गोष्टी हाताच्या बाहेर जात आहेत, त्यामुळं मला थोडं मध्ये बोलावं लागेल असं मला वाटतंय. पुढे ते म्हणायला लागतात की आता पार्थचं आणि काव्याचं लग्न तर आपण लावून दिलेलं आहे, आता त्यामुळे आपण लग्न मोडू शकत नाही, कारण हे रीतीभातीच्या विरोधात होईल. तर आता याच मंडपात आपण जीवाचं आणि नंदिनीचं लग्न लावून द्यायचं. आता हे ऐकल्याबरोबर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यापुढे लगेचच आता यशवंत हा जातो आणि पार्थच्या आईवडिलांना विचारतो, तुम्हाला या नात्याचा काही प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला चालणार नाही का ही गोष्ट. त्याबरोबर लगेचच आता पुढे तो असंही सांगतो की एकदा नंदिनीकडे बघा, तिचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्याबरोबर पार्थचे आईवडील दोघंही लगेच उत्तर देतात की आम्हाला नंदिनी आमच्या घरची सून म्हणून हवीच होती, मग ती पार्थची बायको होऊ शकली नाही तरी ती जीवाची बायको होऊन जरी आमच्या घरी आली तरी आम्हाला चालेल. आणि मग जीवा आणि नंदिनी दोघंही एकमेकांच्या जवळ उभे राहतात. आता घरचे हे जीवाला सांगतात, तुला नंदिनीबरोबर लग्न करायचंय. त्यावर जीवा म्हणतो, काय नंदिनी बरोबर आणि लग्न? नाही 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 आई बाबा, मी असं काहीसुद्धा करणार नाहीये. नंदिनीला मी इथपर्यंत आणलं ते फक्त पार्थ दादासाठी, मी त्याला काय उत्तर देणार हा मला प्रश्न पडला होता फक्त म्हणून, बास, त्या उपर माझ्या मनात नंदिनीबद्दल काहीच नाहीये. त्यावर आई त्याला समजावते, अरे तू तुझ्या जीवावर खेळून तिचा जीव वाचवलायस, आठवतंय तुला सावित्री काय म्हणाली होती, तुमची सोयरीक होईल, या दोन घरांची सोयरिकीचा योग आहे पण या जोडीचा योग नाहीये, म्हणजे नंदिनीचं लग्न तुझ्याबरोबर होणं हाच योग होता. हे बघ, असं नको करू जीवा, एकदा नंदिनीचा विचार कर, अरे तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल, मंडपात सोडून दिलेली नवरी म्हणून कोण लग्न करेल रे तिच्याशी, बघ बिचारीकडे बघ काय अवस्था झाली आहे तिची. आता मात्र जीवा 2 मिनिटं गप्प बसतो आणि मनात विचार करतो की या काव्याने माझी फसवणूक केली आहे ना, आता हिला मी नाही सोडणार. आणि मग लगेचच तो म्हणतो, ठीक आहे, मी नंदिनीबरोबर लग्न करायला तयार आहे. आता जीवाने नंदिनीताईला लग्नाला होकार दिला हे बघून काव्याला खूप वाईट वाटलेलं असतं, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, पण तरीसुद्धा ती स्वतःवरती कंट्रोल ठेवते. त्याबरोबर लगेच यशवंतराव म्हणतात, चला तर मग आता वाट कसली पाहायची आहे, जा मग नवरी मुलीला तयार करून घेऊन या. जीवाराव तुम्ही आता आमचे जावई होणार, जा तुम्हीसुद्धा आता तयार होऊन या. त्याबरोबर लगेचच इकडे आता नंदिनीला तयार करण्यासाठी तिची आई खोलीमध्ये घेऊन जाते. त्याबरोबर जीवा मात्र म्हणत असतो, मला तयार वगैरे होण्याची काही गरज नाही आहे, मी आहे तसा ठीक आहे. आणि मग तो आहे तसाच लग्नाचे विधी पूर्ण करण्यासाठी मंडपामध्ये बसलेला असतो. त्याबरोबर नंदिनीला तयार करून आणलं जातं आणि मग लगेच नंदिनी ही जीवाच्या शेजारी येऊन बसते. त्यानंतर आता लग्नाचे विधी सुरू झालेले असतात. मध्ये गुरुजी अंतरपाट धरायला लावतात. बघता बघता नवरा नवरी एकमेकाच्या गळ्यात हार घालतात, सप्तपदी होतात, कायम आयुष्यभर एकमेकाला साथ देण्याची वचनं देतात, शपथी घेतात. त्यानंतर आता लगेचच इथे पाठवणीची वेळ आलेली असते. आता मात्र इथे काव्या खूप जास्त इमोशनल झालेली असते, कारण तिचं लग्न तिच्या मनाच्या विरुद्ध झालेलं असतं आणि आता पुढचं सगळं आयुष्य तिला वेगळंच जगावं लागणार असतं. काव्या रडत असते. त्यावेळेस तिला तिचे आईवडील समजावतात, काव्या बेटा रडू नकोस, शांत हो, हे बघ उलट तू खूप चांगल्या कुटुंबात सून म्हणून चालली आहेस, तुझं नशीब चांगलं म्हणून तुला एवढी चांगली माणसं, एवढा चांगला नवरा मिळाला. पार्थ खरंच खूप चांगला आहे, तो कायम तुझी काळजी घेईल, कायम तुला सुखात ठेवेल बाळा, काळजी करू नकोस, सगळं चांगलं होईल. लक्ष्मीच्या पावलांनी त्यांच्या घरचं माप ओलांड, सून म्हणून जा आणि सगळ्यांना आपलंसं कर, सगळ्यांची काळजी घे. तर आता नंदिनी मात्र आईवडिलांना भेटत नाही, कारण तिला आईवडिलांचा राग आलेला असतो. त्यानंतर आता इकडे काव्य आणि पार्थचा गृहप्रवेश होतो. त्यानंतर नंदिनी आणि जीवाचा सुद्धा गृहप्रवेश होतो. आता नंदिनी आणि जीवाचा गृहप्रवेश हा मागून होतो, कारण नंदिनी आणि जीवा हे दोघंही धाकटे असतात. काव्या आणि पार्थचा गृहप्रवेश पहिला होतो, कारण काव्या आता मोठी जाऊ असते. आता दोन सख्या बहिणी आता सख्या जावा म्हणून राहणार असतात, पण नेमकं आता घडणार काय आणि ह्या चांगला संसार करणार का हे पाहणं तर खूपच जास्त इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आता गृहप्रवेश झाल्यानंतर आई-बाबा त्या दोन्ही जोडप्यांना सांगतात की तुम्ही तुमच्या तुमच्या खोलीत जा आणि आराम करा, तुम्ही सगळेच आता खूप थकला आहात, आम्ही सुद्धा जरा आराम करतो, जेवणाच्या टेबलवरती आपण सगळे उद्या सकाळी भेटूच. त्यानंतर लगेचच आता सगळेच जण आपापल्या खोलीमध्ये निघून जातात. तर इकडे पार्थ हा काव्याला घेऊन त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि बघतो तर काय, खोली पूर्ण सजवलेली असते, कारण घरच्यांना वाटलेलं असतं की पार्थचं आणि नंदिनीचं लग्न होईल आणि त्यांच्या हनीमूनसाठी ही सगळी खोली डेकोरेट केलेली असते. पण आता काव्य रूममध्ये आल्यावर ते अजून जास्त बेचैन होते, त्यामुळे पार्थ पटापट त्या सगळ्या गुलाबाच्या माळा वगैरे तोडून टाकतो आणि काव्याला म्हणतो, हे बघ काव्या, काळजी करू नकोस, इथे बस तू, तुला वाटत नाही तसं मी काही करणार नाही आहे तुला. हे बघ, आपण असं करू, तू बेडवरती झोप, मी तिथे सोफ्यावर झोपतो. काव्या म्हणते नाही नको, तुम्ही बेडवरती झोपा, मी सोफ्यावरती झोपेन. त्यावर पार्थ म्हणतो तू खूप थकली आहेस, तुझी दमछाक झाली आहे, तू झोप वरती बेडवरती, मी झोपतो सोफ्यावर. काव्या पार्थला म्हणत असते पण तुम्ही. त्यावर पार्थ म्हणतो मला अजून चर्चा नको आहे, मी सांगतोय ते तू ऐक, तू जाऊन वरती झोप, मी झोपून घेतो आणि हे सगळं जरा काढून ठेवलंस तर तुला बरं वाटेल, म्हणजे अर्थात तुझी इच्छा असेल तर. त्यावर काव्या म्हणते हो, मला हे सगळं बदलायचंच आहे. आणि मग लगेचच काव्या ही बाथरूममध्ये जाते आणि कपडे वगैरे चेंज करून छानपैकी येऊन झोपायला तयार असते. तर आता पार्थसुद्धा काव्याचं आवरून झाल्यावर स्वतः चेंज करायला जातो आणि स्वतःसुद्धा सगळं चेंज वगैरे करून आवरून झोपायला घेतो. त्याबरोबर दुसरीकडे आता नंदिनी आणि जीवा हे दोघंसुद्धा त्यांच्या खोलीत आलेले असतात. आता जीवाची खोली ही अस्ताव्यस्त असते, त्याच्या खोलीत जागेवर असं काहीच नसतं. तर जीवा हा खोलीत आल्याबरोबर वस्तुकांची तोडफोड करायला सुरुवात करतो. सगळ्यात अगोदर तो बेडवरची ब्लँकेट काढतो आणि खाली टाकून देतो. त्यानंतर तो लॅम्प फोडतो आणि मग तो ओरडायला लागतो, जोरजोरात आक्रोश करत असतो. त्याबरोबर नंदिनी ही जीवाकडे येते आणि जीवाला ती शांत करण्याचा प्रयत्न करते. ती जीवाच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्याला म्हणत असते, जीवा प्लीज प्लीज शांत हो, मला माहीत आहे आज जे काही झालेलं आहे ते तुला नाही आवडलेलं. अरे तुलाच काय, कोणत्याच मुलाला नाही आवडणार, तुझी लग्न करण्याची मनस्थितीच नव्हती, पण प्लीज शांत हो. हे बघ, असा त्रागा करून काही नाही मिळणार, उलट फक्त आणि फक्त तुला त्रास होईल. मला मान्य आहे की तू मला बायको म्हणून एक्सेप्ट इतक्या लगेच नाही करू शकणार, पण किमान मैत्रीण म्हणून स्वीकार मला. आपण दोघं खूप छान मित्र होऊ शकतो. हे बघ, आपण रूम पार्टनरसारखे राहू. प्लीज प्लीज जीवा, उगाचच्या उगाच संताप करू नकोस, या सगळ्यामुळे तुलाच त्रास होईल, तुला लागेल जीवा, प्लीज माझा ऐक. पण जीवा मात्र आता नंदिनीचं काहीच ऐकत नसतो. नंदिनी त्याला सांगत असते, बरं ठीक आहे ठीक आहे, तुला नाही बोलायचं ना माझ्याशी, नको बोलूस, पण मी काय सांगते ते ऐकून तर घे. एक काम कर, जा कपडे बदल आणि झोप. तू बेडवरती झोप, मी सोफ्यावरती झोपते. तू खरंच खूप दमलाय जीवा, आज तू खूप कष्ट घेतलेस, तू मारामारी केलीस, तू माझा जीव वाचवलायस, तू खूप ड्रायव्हिंगसुद्धा केलंयस. जीवा म्हणतो तुम्हाला झोपायचं असेल तर तुम्ही झोपा, मला काही झोपायचं वगैरे नाही आहे. डोळ्यावरची झोप उडाल्यावर कशी काय झोप येईल हो माणसाला. त्याबरोबर लगेचच जीवा हा रागारागात खोलीच्या बाहेर निघून जातो. आता मात्र नंदिनीच्या हातात काहीच पर्याय उरत नाही. बिचारी नंदिनी ही बाथरूममध्ये जाते, कपडे वगैरे चेंज करते, सगळे दागिने वगैरे काढून ठेवते आणि झोपायला येते आणि तीसुद्धा झोपून घेते. तर दुसऱ्या दिवशी आता काव्या ही विचार करत असते की जे काही घडलं त्यामध्ये पार्थची चुकी नाही आहे ना, माझी चूक आहे ना जीवाची चूक आहे, नंदिनीताईची तर काहीच चूक नाही आहे, तिला तर त्या मूर्ख दीपकने किडनॅप केलं आणि त्याच्यामुळेच हा सगळा तामझाम झाला आहे. पण आता करायचं तर नेमकं काय करायचं, या सगळ्यातून कसं बाहेर पडायचं, मी जीवाला काय सांगू, कसं समजवू.
त्याबरोबर आता काव्याकडे पार्थची आई आलेली असते आणि ती काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत तिला समजावत असते की बाळा, मला माहिती आहे तुझं लग्न खूप अचानकपणे झालेलं आहे आणि त्यामुळे तुला काहीसुद्धा कळणार नाही, तुला सुचणार नाही, तुला हे नातं पचवण्यासाठी टिकवण्यासाठी थोडा वेळ घ्यावा लागेल, तुला सगळं समजून घ्यावं लागेल, पण काळजी करू नकोस. ह्या तुझ्या कठीण काळी तुझी आई तुझ्यासोबत नसली तरीसुद्धा मी तुझ्यासोबत आहे. मला एक मैत्रीण समज आणि तुला आलेली कुठलीही अडचण अगदी शांतपणे माझ्याशी बोल, मी तुला कायम मदत करेन, मी कायम तुझ्यासोबत असेन. आता हे ऐकल्याबरोबर लगेचच काव्या ही सासूला काही उत्तर देत नाही, तर काळजी घे आणि लवकर ब्रेकफास्ट करायला ये एवढं बोलून तिची सासू तिकडनं निघून जाते. आता काव्या विचार करते, खरोखर ही बाई तर खूप चांगली आहे, म्हणजे माणसं खूप चांगली आहेत, पण जीवाचं काय? इतक्यात त्या ठिकाणी पार्थ येतो. पार्थ काव्याला विचारतो, काय झालं काव्या, तू एवढा गहन विचार कसला करतेस? त्यावर काव्या ही पार्थला म्हणते, नाही काही नाही, आणि मग लगेचच ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर बिचारा पार्थसुद्धा बाथरूममध्ये जातो आणि सगळं स्वतःचं आवरायला लागतो. काव्या, तुझी झोप चांगली झाली ना, असा फक्त एक प्रश्न पार्थ काव्याला विचारतो आणि काव्या होकार देते. आणि असं का विचारलं विचारते. पार्थ म्हणतो, काय आहे ना, अशी जागा वगैरे बदलल्यावर झोप येत नाही पटकन, आणि त्याहूनही महत्त्वाचं तुझा मूड काल रात्री. त्याबरोबर काव्या म्हणते, ठीक आहे, झोप लागली मला, आणि मग ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या प्रत्येक एपिसोडचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील आणि पुढच्या इंटरेस्टिंग एपिसोडचे आनंदसुद्धा तुम्हाला घेता येईल. तुम्हाला काय वाटतं, आता पार्थ आणि काव्याचा संसार जास्त सुखाचा होणार की नंदिनी आणि जीवाचा संसार सुखाचा होणार, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.